नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना होळी स्पेशल मालपुवा कसा बनवायचा ते बघतोय. मेन गोष्ट म्हणजे इथं आपण मैद्याचा, दह्याचा, केळीचा वापर न करता आपल्या घरातल्या साहित्यांपासून आपण बनवलेला आहे. गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. इथे एकदम सॉफ्ट असे मस्त नरम छान असे बनवून तयार होतात आणि मेन म्हणजे झटपट तयार होतात ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपण इथे पहिले rabari बनवून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम दूध घ्यायचं रबडीला. हे बघा, इथे आपली rabari मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. याच्यापेक्षा घट्ट नाही बनवायची आपल्याला. तर गॅस बंद करते मी इथे. आता आपण इथे मालपुवासाठी चाशणी बनवून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे, अर्धा कप पाणी घ्यायचं, काही केसरचे धागे घालते मी, छान कलर येतो याच्याने. असलं तर घाला तुम्ही, नसलं तर नाही घातलं तरी चालतं, पण छान कलर येतो म्हणून मी इथे केसरचा वापर केलेला आहे. हे बघा, इथे पाक मस्त तयार झालेला आहे. आपल्याला इथे एक तारी पाक वगैरे नाही करायचा आहे, फक्त असा हाताला थोडासा चिकट लागेल इतपत करायचा आहे. म्हणजे जसं आपण गुलाबजामला किंवा रसगुल्ल्याला बनवतो तसा बनवायचा आहे. हे बघा, आता आपण याच्यातली अर्धी rabari ना काढून ठेवतोय गार्निशिंगसाठी. अंदाजे काढते मी, तसं काही हे नाही आहे. आता आपण इथे मिक्सरचं भांडे घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ आणि 1 टीस्पून रवा घ्यायचा आहे, 2 ते 3 हिरवी इलायची अशी सोलून घ्यायची.
आता हे आपण बारीक करून घेऊ. मस्त पावडर बनवून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे. तुम्ही जर याच्यामध्ये जाड रवा घालत असाल तरी चालेल, तो पण असाच बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण हे बारीक करून घेऊ. हे बघा, आपलं मस्त असं बारीक दळून घेतलेलं आहे मी, हे एकदम बारीक दळून घ्यायचं. आता आपण ही जी रबडी याच्यातून काढून घेतली अर्धी, तर त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आपल्याला हे पीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पण टाकते मी बाकीचं. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं होतं, मी थोडंसं टाकलेलं होतं. आता हे दूध याच्यामध्ये घालून आपल्याला थोडं थोडं दूध घालून एक छान असा बॅटर बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्याला इथे पूर्ण अर्धा कप दूध लागून गेलेलं आहे. हे तुमच्या रबडीवर पण असतं की तुमची रबडी किती पातळ किंवा घट्ट आहे त्याच्यावर असतं. पण आता आपल्याला याच्यातले हे जे लम्स आहे रबडीचे ते पूर्ण ह्याच्यामध्ये मोडून घ्यायचे असं, त्याच्यामुळे हे छान असं फेटून घ्यायचं. हे बघा, इथे मी तूप घेतलेलं आहे, छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यावर असे एक एक करून सोडायचे. तुम्ही एका वेळेस 2-3 असे करू शकता. आणि असा पसरट पॅन घ्यायचा, म्हणजे काय होतं की मस्त असे बनतात मग ते. हे बघा, तळून झाले का लगेच आपल्याला हे याच्यात टाकायचं आहे. तर त्याच्यातलं पूर्ण तूप किंवा तेल जे तुम्ही घेत असाल ते निथळून घ्यायचं सगळं आणि या चाशणीमध्ये असे टाकत चालायचे. फक्त इथं राईचं तेल नाही वापरायचं. राईच्या तेलाने काय होतं की वास येतो, म्हणून मग राईचं तेल नाही वापरायचं इथे.
बघा, आता इथे मी सगळे अशा प्रकारे बनवून घेते. चाशणी आपली एकदम हलकी गरम आहे, जास्त गरम नाही ठेवायची. असे सगळे काढून घ्यायचे आता. बघा, इथे आपले मस्त मालपुए बनवून तयार झालेले ते होळी स्पेशल आहे. आणि या मेन म्हणजे आपले गव्हाच्या पिठाचे, मैदा किंवा दही वगैरे काही वापरलेलं नाहीये, घरात असलेल्या साहित्यापासून बनवून तयार होतं.
बघा, इथे आपण मस्त होळीचा मालपुवा कसा बनवायचा ते बघितलंय. खूप छान असा सॉफ्टी आणि टेस्टी बनतो हा. खूप मस्त असा झटपट बनवून तयार होतो. आणि मेन म्हणजे आपण इथे मैद्याचा वापर न करता बनवलेला आहे, त्यामुळे हा तुम्ही मुलांनाही देऊ शकतात, जे वयस्कर आहेत त्यांनाही देऊ शकतात, कारण हा पचायलाही हलका असतो. त्यामुळे इथे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.